काँग्रेस पक्षाच्या नगराध्यक्षासह तेवीस नगरसेवकांच्या प्रचारार्थ खासदार अॅडव्होकेट गोवाल पाडवी आमदार शिरीष कुमार नाईकांची भव्य रॅली नवापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय राष्ट्रीय काँग्रेस भवन येथून भव्य प्रचार रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं सदर रॅलीचे नेतृत्व खासदार अॅडव्होकेट गोवाल पाडवी आमदार शिरीष कुमार नाईक यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आलं होतं सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत खासदार अॅडव्होकेट गोवाल पाडवी आमदार शिरीष कुमार नाईक यांनी करत विनम्र अभिवादन केलं सदर प्रचार रॅली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोड पासून निघाली भोई गल्ली नेहरुनगर देवलफल्ली इस्लामपुरा महादेव मंदिर गुजरगल्ली सरदार चौक मेन रोड आशापुरी मंदिर जुनी पोस्ट गल्ली रोड भतवाल सिनेमा रोड लिमडावाडी नारायणपूर रोड या मार्गाने काढण्यात आले होते भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे सुशिक्षित उमेदवार प्राचार्य डॉक्टर दीपचंद प्रेमलाल जयस्वाल यांनी कार्यकर्ते व पदाधिकारी यांचा उत्साह द्विगुणित करत भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा मोठ्या प्रमाणात जयघोष करण्यात येत रॅलीला नागरिकांचा प्रभागातील मतदार राज्याचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत होता यावेळी नंदुरबार जिल्हा खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी लाडके आमदार शिरीष कुमार नाईक नगराध्यक्ष पदाचे सुशिक्षित उमेदवार प्राचार्य डॉ दीपचंद प्रेमलाल जयस्वाल माजी उपनगराध्यक्ष आरिफभाई बलेसरिया सोहेल बलेसरिया तालुकाध्यक्ष जालिमसिंग गावित चंद्रकांत नगराळे इम्तियाज वालोडिया माजी पंचायत समिती सदस्य राजेश गावित काँग्रेस आदिवासी आघाडीचे आर सी गावित यांच्यासह भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते ज्येष्ठ नागरिक महिला भगिनी यांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवलेला होता आणि नवापूरचे आमदार श्री शिरीषदा नाईक व नगराध्यक्षचे उमेदवार काँग्रेस भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षातर्फे व आमचे काँग्रेस पक्षाचे सर्व नगरसेवकचे उमेदवार त्यांच्यासाठी आज आम्ही रॅली काढली होती आणि निश्चितपणे जनतेकडून उत्तम प्रतिसाद भेटतो आहे पण मी आपल्या सर्वांना ही वेगळीच विनंती करेल की नंदुरबार जिल्ह्यामध्ये हा बालकिल्ला राहिला आहे काँग्रेसचा का। आणि नवापूर खऱ्या अर्थाने राजधानी राहिली आहे काँग्रेस पक्षाची म्हणून आपण सर्वांनी ते कायम ठेवावं आणि नगराध्यक्षसोबत पूर्ण पॅनल आहे जे नगरसेवकांचं पॅनल आहे पंजावर वोट करून काँग्रेसचे उमेदवारांना निवडून आणावं एवढं विनंती करतो धन्यवाद राष्ट्रीय काँग्रेस पार्टीच्या वतीने मी नगराध्यक्ष पदासाठी मला आमच्या नावापूर तालुक्याचे कर्तव्यध्यक्ष आमदार श्रीदा नाईक आमच्या नंदुरबार जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष खासदार माननीय गोवालजी पाडवी तिथं उपस्थित सर्व माझे कार्यकर्ते सर्व उमेदवार मी आज नावापूरकरांना विनंती करतो हात जोडून विनंती करतो की त्यांनी काँग्रेस पक्षाचे जेवढे तेवीसशे तेवीस उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाचा उमेदवार यांना पॅनल टू पॅनल जिथं पंजाच निशा निशानी असेल तिथं बटन दाबून भरघोस मतांनी विजयी करा आणि आम्हाला सेवेची संधी द्या आम्ही खूप मोठे स्वप्न घेऊन तिथे जातोय आमचे सर्व उमेदवार अतिशय सुशिक्षित आणि बेदाग आहेत आणि आम्ही ची सेवा करण्यासाठी आम्ही नगरपालिकेत जात आहोत मी दादांना आणि नापूरकरांना आणि खासदार साहेबांना आश्वस्त करू इच्छितो की नवापूरकरांच्या नवापूरकरांनी जर मला आशीर्वाद दिले आणि नगरपालिकेत नगराध्यक्ष म्हणून सर्वांच्या आशीर्वादाने जर मी निवडून गेलो तर निश्चितच नवापूरचा कायापालट केल्याशिवाय राहणार नाही माझ्या मनात खूप अशा समस्या आहेत त्या सगळ्या समस्यांचं निराकरण करण्याचा मी शंभर टक्के प्रयत्न करेल मी फक्त मायबाई जनतेला परत एकदा विनंती करू करेल की नवापूर जनतेने सर्वच्या सर्व उमेदवारांना पंजाच्या निशाणीवर बटन दाबून भरघोस मतानी विजय करा ही नम्र विनंती जय हिंद जय काँग्रेस